वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क तात्काळ रद्द करा, कैलास जाधव. रिक्षा टॅक्सी वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी अन्यायकारक असून ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून सदरचे निवेदन आज कोपरगाव तहसील कार्यालयाला देखील देण्यात आले आहे. वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकाने उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून नूतनीकरण केले नाही तर केंद्र शासनाने केंद्रीय मोटार वाहन कायद्याने संबंधित वाहन चालकांकडून ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्र राज्यात रिक्षा, टॅक्सी, व्यावसायिक वाहने लाखो सर्वसामान्य चालकांचे उदरनिर्वाहाचे साधन आहे. या वाहनांद्वारे त्या चालकांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळे या विलंब कर हा अन्यायकारक असून हा सरकारने रद्द करावा अशी मागणी सर्व ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटना करताना दिसत आहे. सरकारने हा अन्यायकारक कर रद्द केला नाही तर कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारात वाहने लावून उपोषण करण्यात असल्याचे कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी व्यक्त करताना म्हणाले.
आज रोजी आम्ही रिक्षा संघटनेतर्फे तहसीलदाराला निवेदन द्यायला आलेलो आहे. म्हणजे सतरा मे पासून परवाने नूतनीकरणावर पन्नास रुपये त्यांनी रोजाचा दंड लावलेला आहे. तो अतिशय अन्यायकारक आहे. सरकार जर म्हणतं आम्ही देणारे आहे, घेणारे नाही, तर मग या गोरगरीब रिक्षावाल्यांकडे कोणी पाहायचं? आणि वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी बी काही दिवस रिक्षा चालवलेली आहे, त्यांना रिक्षावाल्यांची चांगली जाणीव आहे आणि पन्नास रुपये दंड आम्ही भरू शकत नाही. त्याच्यामुळे आणि पहिली प- प- पन्नास टक्के तुम्ही एस टीमध्ये सवलत दिलेली आहे, त्याच्यामुळे रिक्षावाल्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आज दवाखान्यात जायला पैसे नाही, शिक्षणासाठी पोरांना पैसे होईना, रोजची एक अंधी दोन ट्रीप होतीये. अशा परिस्थितीमध्ये जर गव्हर्नमेंट हा निर्णय घेत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही एक तारखेनंतर सर्व रिक्षा तहसील कचेरीच्या पटा प्रांगणात लावून उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे.
यावेळी जितेंद्र रणशूर म्हणाले,
पासून एक परिपत्रक काढलेले रिक्षा चालकांसाठी, जर परमिट त्यांचं नूतनीकरण नसेल तर जेवढ्या दिवसाचा विलंब झाला असेल त्या रोजाने पन्नास रुपये रोजाची दंडाची आकारणी त्यांनी केलेली. वास्तविक पाहता हा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे अतिशय अन्यायकारक असा हा निर्णय, कारण रिक्षा चालक रिक्षावाला जर म्हटला तर हा श्रमिक वर्गातला वर्ग आहे, असंघटित कामगार आहे आणि ह्या रिक्षा चालकाकडं यांना वाली नाही. आज कोपरगावात जरी संघटना असेल तर महाराष्ट्राच्या इतर भागात अशा संघटना नाही का त्या रिक्षा चालकाची काळजी घेतील. आणि पन्नास रुपये दंडाची आकारणी जेव्हा शासन करते आणि तेव्हा त्या शासनाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःची ओळख सांगताना सांगता का आम्ही रिक्षा चालक होतोय, आणि त्यांना जर रिक्षा चालकाच्या वेदना माहीत नसेल आणि पन्नास रुपये दंडाची आकारणी ते करीत असेल तर निश्चित याचा आम्ही आंबेडकरी समाज म्हणून निषेध करतो. शासनाने हे परिपत्रक लवकरात लवकर मागे घ्यावे. जर घेतलं नाही, कोपरगावातले रिक्षा चालक जेव्हा या ठिकाणी रस्त्यावर उतरतील त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या मागणीला न्याय पाठिंबा देऊ. त्याची होणारी परिणामाची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहील, हे शासनाने लक्षात घ्यावं आणि हे परिपत्रक येत्या आठ दिवसात निश्चित माघार घे मागे घेण्यात यावे आणि रिक्षा चालकाला दिलासा देण्यात यावे.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.